हा, मी म्हणजे पुण्यातच म्हणजे नाटकं पण केलेत, म्हणजे अशी बरीचशी, म्हणजे असं जे आपले गणेश उत्सवात नसतात का बघा, ती फिरती नाटकं असं म्हणतो ते काहीतरी.
हां. हां, गणपती. हं. हं.
तर त्यावेळेस मी एक नाटक केलं होतं छत्रपती संभाजी महाराजांचं, त्यांचं नाटक केलं होतं.
हां.
ती त्यावेळेस मला इतकं आवडलं होतं ना, मी नाटक करताना त्यावेळेस सरांनी मला पहिलं मुकरब खानाची रोल दिला होता त्या सरांनी मला, की हा बाबा हा करेल म्हणून.
हां.
मी तो केला. त्याच्यानंतर ते मी करता करता ते मी दोन प्रयोग त्याचे केले होते तिथं, गणपती लाईव्ह ॲक्ट म्हणतात त्याला बघा.
हं. हां.
आणि त्याच वेळेस ती मला इतकं नाटक आवडलं होतं, म्हणजे ते स्ट्रगलच्याच काळात ते झालेलं सगळं. छत्रपती संभाजी महाराजांचं कॅरेक्टर, त्याच्यात कवी कलश आहे, औरंगजेब, ही ती मी म्हणलं आईला हे एवढं भारी वाटतंय, हे जर एक पात्री जर केलं म्हणजे डिफिकल्ट आहे एक पात्री करणं आणि सगळ्या कॅरेक्टर्स एकत्र आणून त्यांचं व्हॉइस का देणं.
हां. बरोबर.
म्हणलं ठीक आहे, पण हे जर केलं ना तर लय बाप होईल, म्हणजे बेकार आवडेल लोकांना.
हं.
म्हणून मी म्हणलं ठीक आहे, जेवढं म्हणजे ती मोठी स्टोरी होती छत्रपती संभाजी महाराजांचा म्हणजे जन्मापासून ती शेवटपर्यंत ते आपले कानाकाना म्हणजे एक तासाचं ते नाटक होतं.
हां. हं.
पण मी म्हणलं आपण फक्त जो संभाजी महाराजांवर जो छळ झाला ना त्याच्यावरतीच ते एक पात्री करूयात.
हं.
आणि तिथून जे म्हणजे औरंगजेबाच्या दरबारात संभाजी महाराजांना आणलं जातं, तिथून जे नाटक आहे तिथून पुढं कंटिन्यू करूयात, तेवढं मी पाठ केलं.
हं.
आणि त्याच्यासाठी ना मी वर्ष 2 वर्ष मी पाठ करायचो.
हं.
म्हणजे मी असं कुठं जरी बाहेर गेलो ना, म्हणजे गाडीवर जरी काय काय आणायला गेलो ना तर ती पाठांतर करायचो, काय काय संभाजी हो का फिरो का राजा, मी असं पाठांतर करत बसायचो.
हां.
आणि ती मी म्हणलं होतं की बाबा यूट्यूबसाठी करूयात ती चांगलं, म्हणजे चांगलं.
त्याच्यातला एखादा डायलॉग आहे का पाठ की जो आत्ता ऐकू शकता आम्हाला?
तर संभाजी महाराजांचा आहे तो डायलॉग शेवटचा बघा.
हं.
शेवटचा त्यांचा तो एक डायलॉग म्हणतो,
हं.
आबासाहेब आज आम्ही लढलो, आबासाहेब मनापासून लढलो, उभ्या हयातीत आपल्या लेकरानं कधीच हार मांडली नाही, खंत मात्र एकच आहे, मनगटात दहातीचं बळ असताना तुमचा शंभू एका कपटाला बळी पडावा, घोर अन्याय. नियतीचं हे वागणं आम्हाला पटलं नाही, नियतीपुढे हातबल झालो म्हणून निरुत्तर आहोत. माफ करा आबासाहेब, ही लढाई आम्ही जिंकली नाही, पण तुमच्या शंभू बाळाचं मन सांगतंय आम्ही हरलो नाही, खरंच नाही हरलो. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप बहुमंडळी. असं हे 10 मिनिटाचं म्हणजे मोठं हा मोनोलॉग नाही, म्हणजे अख्खं ते हा एक पात्री, म्हणजे त्याच्यात औरंगजेब वेगळा आहे, संभाजी महाराज, कवी कलश आणि त्यांचे ते अजून 2-3 सरदार.
मोनोलॉग. हां. पूर्ण एक पात्रीच. हां. हां. हं.
तर आणि औरंगजेबाचा आवाज पण असा हे होता, कहा है कहा है वो संभाजी, वो काफिरों का राजा, उसे हमारे सामने पेश किया जाए, उसे गिड़गिड़ाता हुआ देखने के लिए हमारी आंखें तरस गई हैं.
हं. हां. हां.
ये कौन है? ये संभा का शायर है. ए काफर, बोल दे संभा का खजाना का है? संभा का शायर. तेरा तो काम ही होगा अपनी राजा की शान में शायरी करना.
हं.
बडा नाज है ना तुम मरघट्टों को अपनी राजा पर. तुमच्या याच संभाची आम्ही मरतुकड्या उंटावरून धिंड काढली. अब तेरे राजा का संभा का हाल देखकर बता तुझे कैसा लग रहा. बोला बोला कविराज बोला. कळपात राहून कडेकोट बंदोबस्तात जगणाऱ्या या जुजबी आलमगीराला सांगा तुमच्या काव्यातून आम्हाला इथे पाहून काय वाटतंय ते.
हं.
म्हणजे असे प्रत्येकाचे वेगवेगळे आवाज होते.
हां.
औरंगजेबाचे वेगळा, ह्याचा वेगळा. मग ती मी 2-3 वर्ष पाठ केलं आणि त्यानंतर मग एक्सप्रेशन द्यायला सुरुवात केली. भाई आवाज आवाज आला पाहिजे.
हां. हं.
आवाजावर मला लय ही म्हणजे वाटतं की आवाज प्रत्येकाला वेगळा आवाज दिला ना की वेगळा कॅरेक्टरच तयार होतो.
मग हे कुठं? हां.
म्हणून मी पाठांतर तर वर्ष 2 वर्ष घालवलंच.
हां.
त्यानंतर मग मी गोकमपट्टी करायला लागलो. हो, ह्याची इकडून एंट्री तिकडून एंट्री कशी काय बरीच प्रॅक्टिस केली आणि मी यूट्यूबला तो व्हिडिओ क्रिएट केला, बनवला एक पात्री म्हणजे वन ॲक्ट प्ले म्हणून 10 मिनिटात होता, वन टेक व्हिडिओ नाही का असा.
हं. हं. हां.
आणि तो बनवल्यानंतर एडिट बिडिट केला आणि पोस्ट केल्यानंतर ज्यांनी ज्यांनी जो व्हिडिओ बघितला त्यांचे चांगले रिप्लाय आले की अरे एकदम भारी वाटलं, एकदम रडायला आलं नाही का असं तसं.
हं.
पण तो व्हिडिओ 2000च्या वर व्ह्यूजच गेला नाही त्याला.
गेला. मग तो कुठं ॲक्ट लाईव्ह वगैरे केला नाही?
लाईव्ह नाही मी केला. लाईव्ह म्हणजे एक दोनदा जरा एक दोनदा केला होता, म्हणजे असं आपल्या गावानिमित्त.
हां.
पण तो म्हणजे इतका मला म्हणजे माझ्याकडून माझी लय अपेक्षा होती की भाई हा म्हणजे मिलियन तरी जायला पाहिजे, लोकांपर्यंत जायला पाहिजे, भाई म्हणजे ह्याने काय केलं, लय भारी करतोय असं तरी यायला पाहिजे होतं, अशी लय इच्छा होती.
चालेल.
पण 2000च्या वर काय गेलं.